शक्तिपीठ महामार्गाला जिल्ह्यात शेतकऱ्यांचा विरोध. परळी, अंबाजोगाई तालुक्यात रोखले काम. राज्य सरकारचा महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या नागपूर ते गोवा शक्तिपीठ महामार्गाला बीड जिल्ह्यात विरोध होताना दिसून येत आहे. बीडच्या अंबाजोगाई आणि परळी तालुक्यातून शक्तिपीठ महामार्ग जाणार असून या ठिकाणचे शेतकरी या महामार्गाविरोधात आक्रमक झालेले दिसून आले आहेत. जिल्ह्यात परळी, अंबाजोगाई तालुक्यातील ज्या गावातून शक्तिपीठ महामार्ग प्रस्तावित आहे त्या अनेक गावांमध्ये सीमांकनासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या रोषाचा सामना करावा लागला आहे. वरवटी, सायगाव, पिंपळा, धायगुडा, भारस, गित्ता या गावात शेतकऱ्यांनी एकत्र येत मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना विरोध केला. कोणत्याही परिस्थितीत आपल्या जमिनी या महामार्गाला न देण्याची भूमिका शेतकऱ्यांनी घेत यावेळी घोषणाबाजी केली. यावेळी शिंदे, व्यंकट ढाकणे, खुर्शीद अली, संदीपान कांबळे आदींसह महिला शेतकऱ्यांनी देखील आपला सहभाग नोंदवला आहे. शेतकऱ्यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना आपली मोजणी सोडून माघारी जावे लागले. शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांची मंगळवार दिनांक 8 एप्रिल रोजी लातूर या ठिकाणी विभागीय परिषद संपन्न झाली. या परिषदेला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी, लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार त्र्यंबक नाना भिसे, अखिल भारतीय किसान सभा राज्याध्यक्ष comrade Umesh Deshmukh, comrade advocate Ajay Burande, Gokul दूध संघाचे संचालक प्रकाश पाटील यांच्यासह मराठवाड्यातील व इतर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, अखिल भारतीय किसान सभा, महाराष्ट्र राज्य किसान सभा प्रतिनिधी, पर्यावरण प्रेमी, पशुपक्षीप्रेमी, अर्थतज्ज्ञ, 12 जिल्ह्यातील शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी, महिला, नागरिक हे उपस्थित होते. यावेळी आपली भूमिका स्पष्ट करताना कॉम्रेड ॲडव्होकेट अजय बुरांडे म्हणाले की, शक्तिपीठ महामार्ग संदर्भात किसान सभा सुरुवातीपासून विरोध करत असून राज्यासह जिल्ह्यातील शेकडो एकर सुपीक बागायती जमीन संपादित करून शेतकऱ्यांना कायमस्वरूपी भूमिहीन करत भिकेला लावणारा हा शक्तिपीठ महामार्ग असून नाना प्रकारे राज्यात शेतकऱ्यांना शेती व्यवसायापासून दूर करण्याचे आणि भांडवली हितसंबंध जोपासायचे हे षडयंत्र हे सत्ताधारी करीत आहेत. जिल्ह्यातील परळी, अंबाजोगाई येथील अनेक गावात या महामार्गाच्या सीमांकनात शेतकऱ्यांनी तीव्र विरोध करत आलेल्या अधिकाऱ्यांना माघारी पाठवले. शक्तिपीठ महामार्ग विरोधात किसान सभा शेतकऱ्यांच्या सोबत लढत याला विरोध करणार आहे, असेही ते यावेळी म्हणाले.